शुभ सकाळ मंडळी. रात्रभर खूप पाऊस पडत आहे आणि तो अजूनही थांबलेला नाहीये. आबा बोलत होते नदीला खूप असं पाणी आलेलं आहे. मग आम्ही निघालो नदीला पाणी आलेलं बघायला.
दगडा होते ना
आम्ही पोचलो नदीवर. नदीवर असं खूप असं चिखल होतं, पायसुद्धा थांबत नव्हते. तात्यांनी म्हशी आणले होते नदीवर धुवायला.
अजून जरा पुढं.
तुम्ही बघू शकताय नदीला किती असं पाणी आलेलं आहे. जो बांध घातलेला आहे तो सुद्धा तो कोसळून वाहून गेलेला आहे. खूप असं खदूळ पाणी नदीला आलेलं आहे.
किती होतं पुढे कपडे धुवायला? मातीचं पाणी आहे पण शी. ती बसली बघ, बसली बघ. ते मारते.
हाय. मारते ते का? रोज मारते हा.
घेऊन झालं आमचं. काय भिजून गेलेलं दाखवणारच नाही. हा?
जाऊ काय?
हम्म, जा.
पाण्याच्या जरा पुढे थांबा. कुठे गेलं सा तिथे?
तुला भिजवतोय. भिजवून
चार पाच तरी कुठं लय ठिकाण लय मोठा तो ठिकाण म्हणजे इथनं ते
चल आता बघू नको.
तुमचे गणपती कुठे बुडवतात?
आमच्या पप्पांनी का नाही असं भरलेलं, मग तिकडं तिकडं गेलं, येताना पाणी लय मोठं होतं, मग पुरात ना आलं तिकडं, म्हणजे तिकडं यायला टाइम लागला, मग इकडनं आलं, चप्पल गेलं, माझं चप्पल घातलं, असं तिकडं गेलं वाहून आलं. मग मला म्हणलं तुझं चप्पल गेलं वाहून. का तो बायांना तिथनं तिकडे बायांना तो तो आमचा आहे. असल्या ह्याच्यातनं रोप लावतात, चिखल लय असतोय ना, रोप लावतात असल्या. आम्ही असा चिखल करतो आणि मग रोप लावतो, म्हणजे भात चांगलं येते. चला जाऊया आता घरला. तिकडं चला घरला, पाणी खदूर पीत आहे. चार दिवसात नदीला पूर येणार आहे. बघा पाणी बघा, मग असं ना म्हणते, पाणी तर बघा. हा हाय ग, झालं का की रोप लावताना लोटरनं खणताना त्याच्यात घाला, हे रोप घालताना मग सोपं पडते.
हम्म. भाजावळ केलेली आहे.
हा होय. आता याला लोटरनं खणून इथं भात लावणार, म्हणजे पेरणार, मग भात उगवलं तर ते काढणार, दुसरीकडे लावणार, असं असतं. एप्रिल मध्ये आम्ही इथं पार्ट्या करतोय, का की तवा इथं मस्त वाटते पार्ट्या करायला. आणि आणि एप्रिल मध्ये आम्ही इथंच पार्ट्या करतोय. तिथं पण करता, इथं पण. तिथं तिथं झाड आहे, त्याच्या खाली पार्टी करायला चांगलं आहे, का की पाऊस आला तरी तिथं पाणी पडू शकत नाही. जर पाऊस गेला तर पडणार, का की सगळी थेंब त्याच्यावर अडकतात, म्हणून ते झाड लय मोठं आहे.
झाड आहे ते
किती वर्षापूर्वी झाड आहे ते?
तरी पन्नास साठ वर्षाच आहे. आबानी उपचाही आधीच आहे ते. त्या झाडाखाली बसून पार्टी करायला मजा येते, का की हे झाडात लय पाऊस असला तरी पार्टी करायला पण मजा येते, तर ती खाली लय पाणीच पडत नाही.
तेवढंच झूम करते. कोणाचा ऊस आहे हा?
हा तुकाराम पाडावी. ही लोक दरवर्षी ऊस करून त्यांचं लय नुकसान होतंय, का की ते पाहायचं नुकसान लय होत.
गाडी
तुम्हाला मी आता पाय धुवायला जागा दाखवते, चला. या.
कसं वाटतं मित्राप्रमाणे.
या
फिर त्या आम्हाला देवनांचं घराचं काम चालू आहे, तिकडे घेऊन आला आहे पाणी धुवायला.
चला तर एक कोकणातली बाई आहे ना, ती मस्त रील्स बनवते.
आम्ही घरी पोचलेलो आहे.
जेवणाच आहे.
मंडळी, व्हिडिओ कसा वाटला? आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.